श्री स्वामी समर्थ. घरात शिवलिंग असेल तर ही एक चूक करू नका, घर बरबाद होईल. तर ती कोणती चूक आहे तेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवलिंगाची पूजा करणं शुभ असते की अशुभ असते, यामुळे महादेवाचा प्रकोप तर होत नाही ना? आणि या शिवलिंगाबाबतचे हिंदू धर्मशास्त्रात नक्की कोणते नियम सांगितले आहेत याबाबत आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्र समानतात की ज्या व्यक्तीच्या जीवनात मोठमोठी संकटे आहेत, मोठमोठे आजार आहेत, घरात अशांती आहे, अशा लोकांनी शिवलिंगाची दररोज विधिवत पूजा करणे आवश्यक करावे. मोठमोठे आजार दूर होतात, घरात सुख शांती निर्माण होते, भाग्य प्रबळ बनतं. मात्र शिवलिंगाची पूजा करताना काही गोष्टींची विशेष काळजी मात्र घ्यावी लागते, अन्यथा त्याचा विपरीत अत्यंत मोठे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. खरं तर शिवलिंग हे शिवाचं एक रूप आहे, अत्यंत संवेदनशील असतं आणि म्हणूनच याच्या थोड्याशाही पूजेने आपल्याला मोठी शुभफळे प्राप्त होतात. घरात ठेवताना काही गोष्टींची काळजी आपण अवश्य घ्या. जर या गोष्टींकडे आपण लक्ष पुरवलं तर शिवकृपा नक्की बरसते आणि सुख समृद्धी आपल्या जीवनात नक्की निर्माण करते. मित्रांनो, जर तुम्हाला शिवलिंगाची पूजा दररोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी तरी आपण शिवलिंगाची मनोभावे पूजा करा. तर तुमच्या घरात शिवलिंग आहे, mahadevachi pind आहे, तर किमान सोमवारच्या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा करणं फार महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे पूजा करणे शक्य होत नसेल तर आपण चुकूनही आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरात अन्यत्र कुठेही शिवलिंगाची स्थापना करू नका. मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही शिवलिंग खरेदी करून तुमच्या घरात आणाल त्याची पानप्रतिष्ठा करू नये, तेव्हा हे शिवलिंग त्या ठिकाणी स्थापन करून आपण त्याची विधिवतपूर्वक पूजा मात्र करावी. शिवलिंगाची पानप्रतिष्ठा केवळ मंदिरातच केली जाते, घरामध्ये केली जात नाही. आपण घरात शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. घरात ठेवण्यासाठी नर्मदा नदीतून जे दगड बाहेर पडला ज्याला नर्मदेश्वर शिवलिंग म्हणतात, असं शिवलिंग अत्यंत उत्तम मानलं जातं. हे अत्यंत शुभ कार्य सुद्धा असतं. घरामध्ये शिवलिंग ठेवताना ते नेहमी अंगठ्यापेक्षा मोठ्या आकाराचं नसावं. शिवलिंगाचा आकार हा नेहमी आपल्या अंगठ्याच्या लांबीपेक्षा जास्त नसावा. असं म्हणतात की जी मोठी मोठी शिवलिंग असतात त्याची स्थापना जर आपण आपल्या घरात केली तर त्याचे शुभ व सारे नियम व पालन करावे लागतं. आणि जर हे पालन झालं नाही तर आपल्या घरामध्ये मोठमोठे संकट येतात.
घरामध्ये अशांती पसरते, अशुभ फळे मिळू लागतात. शिवपुराणानुसार शिवलिंगाची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करणे आवश्यक असतं. नियमित रूपात या शिवलिंगाची पूजा करणे जर शक्य नसेल तर अशा लोकांनी शिवलिंग आपल्या घरात ठेवू नये. किमान सोमवारी तरी आपण शिवलिंगाची सकाळ संध्याकाळ पूजा ही अवश्य करावी. शिवपुराणानुसार घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवल्याने सुद्धा घरात अनेक प्रकारच्या आपदा व संकटे निर्माण होतात. शिवलिंग ही नेहमी खुल्या स्थानीच असावी, ज्याला कधीही बंद पेटीमध्ये किंवा एखाद्या बंदिस्त जागेमध्ये ठेवू नये, अत्यंत चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगातून सातत्याने ऊर्जेचा संचार होत असतो आणि म्हणूनच या शिवलिंगावरती जलधारा म्हणजेच पाण्याची संततधार पडत राहील याची आपण कटाक्षाने काळजी घ्या. तुमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तरी त्या शिवलिंगावरती सातत्याने जलधारा म्हणजेच पाण्याचे थेंब पडत राहिला हवेत, जेणेकरून ही ऊर्जा शांत राहील. मित्रांनो, ज्यांना ही गोष्ट करणे शक्य होत नाही अशा लिंग अशा लोकांनी शिवलिंगाची स्थापना आपल्या घरात न केलेलीच बरी, कारण अशा प्रकारे ज्या शिवलिंगावरती पाण्याची धार पडत नाही त्या घरात त्या वास्तूत कायमस्वरूपी अशांततेचा वास राहतो. जर तुमच्या घरात शांतूचा धातूचा शिवलिंग असेल, धातूचा शिवलिंग घरात ठेवताना ते नेहमी सोन्याचं, चांदीचं किंवा या धातूंपासून बनवलेलाच असला पाहिजे, याची काळजी घ्या. आणि या शिवलिंगासोबत त्याच धातूचा एक नाग सुद्धा त्या त्याला त्याच्या जवळच्या शिवलिंगाजवळ असायला हवा, असंही हिंदू धर्मशास्त्र मानलं जातं. जर शिवलिंगाला केतकीचं फूल अर्पण करतात किंवा तुळशीपत्र म्हणजेच तुळशीचं पानं अर्पण करतात. मित्रांनो, भगवान शंकरांना काही वस्तू अत्यंत अप्रिय आहेत, या वस्तू त्यांना आवडत नाहीत आणि त्या वस्तू जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो तेव्हा शुभ फळ मिळण्याऐवजी आपल्या जीवनात नाना तऱ्हेच्या संकटी आणि आपल्याला निर्माण झालेल्या दिसून येतात. म्हणून केतकीचं फूल किंवा तुळशीचं पत्र तसेच सेंदूर, हल्दी या वस्तू आपण शिवलिंगास चुकूनही अर्पण करू नयेत व शिवलिंगावरती चढवूही नयेत. असं म्हणतात की तुमच्या घरात जर तुम्हाला शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर सर्वोत्तम गोष्ट आपण शिवलिंगाला कधीही एकटा ठेवू नये. शिवलिंगासोबत आपण भगवान शिव शंकराचे कुटुंब आहे, या कुटुंबाचा फोटो अवश्य ठेवावा. माता पार्वती असतील, बाल गणेश असतील किंवा कार्तिकी असतील, यांचे फोटो जर आपण त्या ठिकाणी ठेवले तर अत्यंत शुभ फळे आपणास प्राप्त होऊ लागतात.
एक खूप मोठी चूक अनेक लोक करतात की ती दिसूनही येतात, ती म्हणजे तुळशी वृंदावनमध्ये mahadevachi pind ठेवली जाते, शिवलिंग ठेवले जाते. ही एक अत्यंत चुकीची प्रथा व पद्धत आपल्याकडे निर्माण झाली. मित्रांनो, खरं तर तुळशीजवळ जो काळ्या रंगाचा दगड ठेवायला हवा तो हिंदू धर्मशास्त्रानुसार तो म्हणजे shaligram. shaligram हे श्रीहरिदास व तुळशीला रूप आहे असं समजलं जातं. म्हणजेच तुळशी ही भगवान श्री विष्णूंचा अत्यंत प्रिय आणि म्हणूनच तुळशीजवळ आपण shaligram नावाच्या देवतेची स्थापना करावी. नक्की महादेवाच्या पिंडीची मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलं की महादेवांना तुलसीपत्र, तुळशीची फुलं, झाडं ही अतिश तुळशीला पानं अत्यंत अप्रिय आहेत. महादेवाच्या संपूर्ण कुटुंबाला जे काही परिवार आहे त्या परिवाराचा आणि तुळशीचं सख्य नाही. म्हणूनच जर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या तुळशी वृंदावन महादेवाची पिंड ठेवलेली असेल तर विनंती आहे तत्काळ ही पिंड त्या ठिकाणाहून आपण दुसरीकडे ठेवावी आणि दुसरीकडे तुम्ही कुठेही ठेवा त्यावरती पाण्याची संतधार राहील याची काळजी घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला घरामध्ये धातूचं असेल किंवा कोणत्या सदर शिवलिंग आहे किंवा नर्मदेश्वर शिवलिंग आहे, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका आणि har har Mahadev, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.